आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत माथाडी कामगारांनी केलेल्या आंदोलनामुळे मागील 2 दिवसात आवक घटली असून दरात अचानकपणे वाढ झाली आहे. आवक घटल्यामुळे क्विंटल मागे 200 ते 300 भाव वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील नवीन कांदा आता विक्रीला येत आहे, त्यामुळे पुढील 4 महिने आवक मोठी राहणार आहे. दररोज सरासरी 500 ट्रक कांद्याची आवक राहण्याची शक्यता आहे. वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी बाजार समितीकडून नियोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी कच्चा माल विक्रीला आणू नये असं आवाहन करण्यात आलंय.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला जे आहे ते 200 ते 300 रुपये क्विंटल भाव मिळत असता, वाढीव भाव मिळत असताना दिसत आहे. काय परिस्थिती आहे एकंदरीत काय?
म्हणजे गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात कांद्याची आवक घटलेली आहे. नेमका आम्हाला कळायला लागलं नाही, शेतकरी निर्यातमुळे तटवले आहेत का माल जाणून बुजून त्यांनी तटवलेला आहे. कांदा तर भरपूर यावर्षी क्रॉप भरपूर आहे, बाजारात माल कमी यायला लागला आहे. दरवर्षी या टायमाला 700 ते 800 गाडी कांद्याची आवक राहत होती. आज रोजी 300 ते 350 गाडी कांद्याची आवक आहे. कांद्याला सध्याला बाजार 1000 रुपयापासून 3000 पर्यंत ॲव्हरेज मार्केट आहे. क्वचित 3200 ते 3500 रुपये जात आहे आणि गेल्या आठवड्यात 1000पासून 2500 2800 रुपये बाजार होता.
ते काय परिस्थिती नेमकी, निर्यातमुळं कांदा अडवून ठेवलाय का असं काय?
हां, आम्हाला तर वाटतं की शेतकऱ्यांनी निर्यातमुळे आणि कांदा निर्यात होईल असा अंदाज त्यांना शेतकऱ्यांना वाटते आहे, त्यामुळे कांदा तटवलेला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.